नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक दोनशे बारा क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्राई चार हजार दोनशे सतरा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक सहाशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्राई चार हजार एकशे पंचावन्न, जास्तीत जास्त चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक बारा हजार पाच क्विंटल, कमीत कमी अडतीसशे एक्क्याण्णव, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.